गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, युएस पोलो या ब्रँडचे original under garments. Kids, gents wear मध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids, ladies wear मध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies wear मध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडर गार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, Bata, Reebok, H R X, Woodland, Red Chief, Red Tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. Mobile eight seven six six eight seven nine one four six आणि nine three zero nine three six nine three seven two. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रमाचे आयोजन केले आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आता ही आरोग्यवारी आपल्या दारी या अ, योजनेचा मूळ उद्देश काय आहे, तर संपूर्ण राज्यभरामध्ये खेडोपाडी किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढे गोरगरीब रुग्ण असतील त्या लोकांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा मूळ उद्देश आहे. आता मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा, तो कुठे मिळतो, त्यासाठी काय कागदपत्र लागतात, या सर्व योजनेची माहिती देण्यासाठी आज आपण कणकवलीमध्ये ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. तर मला आपल्याला सांगायला आनंद वाटतोय की आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत आपण संपूर्ण राज्यभर तीनशे एक कोटीचं विक्रमी वितरण दोन वर्ष दोन महिन्यामध्ये केलेलं आहे. त्यापैकी जवळपास दीड कोटी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला अ, या मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत त्याचं वितरण झालं आहे. मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे सर की या योजनेचा प्रचार प्रसार आपल्या सिंधुदुर्गमध्ये फार कमी प्रमाणात झालेला आहे. जास्तीत जास्त प्रचार करण्यासाठी मला तुमची गरज आहे, तुमच्याशी संवाद साधण्याची गरज आहे, म्हणून आज या ठिकाणी आवर्जून ही पत्रकार परिषद घेतली आहे. आता सांगायचा उद्देश की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं एवढं सोपं आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. जर याला फक्त मिस कॉल दिला तर आपल्याला एक लिंक मिळते आणि लिंक प्राप्त झाली की त्या ठिकाणी अर्ज येतो. अर्ज अर्ज भरल्यानंतर फक्त आपल्याला ही पाठीमागची चार कागदपत्र जोडायचे आहेत, आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरांचं एस्टिमेट. पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होते. आता हा कोणाला मिळतो मुख्यमंत्री सहायता निधी, तर यामध्ये दिले Cochlear implant cochlear implant कुणासाठी असतं? जी लहान मुलं असतात, जी जन्मतः मुकबधीर असतात, ज्यांना बोलता येत नाही, अशा व्यक्तींसाठी दोन लक्ष रुपयाची मदत आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून करतो. त्याचबरोबर पंतप्रधान सहायता निधीतून तीन लाख रुपयाची मदत करतो. Child help foundation, Milap foundation, Kitto, लालबागचा राजा अशा सर्व फाउंडेशनमधून पाच ते सहा लाख रुपयाची त्याला मदत होते. सांगायचा उद्देश असा आहे की योजना आपल्या आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचली, ह्या आरोग्याच्या योजना पोहोचल्या तरी काही लोकांना फायदा होतो. आता आपण बघतो ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंट अपघात अपघाताचं प्रमाण आता बऱ्यापैकी जास्त आहे पहिल्यापेक्षा. ॲक्सिडेंट झाला की कुठल्याही रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटला आपण एक लाख रुपयाची मदत करतो. आपल्या घरामध्ये कोणी आजी आजोबा असतील, त्यांच्या पायाला हाताला आपण बघतो की हिप रिप्लेसमेंटची गरज पडते, नी रिप्लेसमेंटची गरज पडते, त्यासाठी एक लाख रुपयाची मदत करतो. शेतात काम करताना विद्युत विद्युतचे अपघात रुग्ण असतात, विजेचा त्याला धक्का लागतो, त्या रुग्णांसाठी एक लाख रुपयाची मदत करतो. घरामध्ये कोणी काम करत असेल तर गॅसचा स्फोट झाला, इतर ठिकाणी कुठं काम करत असेल, भाजलं तर त्यासाठी आपण मदत करतो. लहान मुलगा कुठलाही असेल, प्रीमॅच्युअर बेबी असेल, सांगायचा उद्देश असा आहे की ह्या सर्व वीस ते बावीस हजारांना आपण त्या ठिकाणी साध्या सोप्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधी मिळवून देतो. आता यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची खेटे मारायची गरज नाही, मंत्रालयात जायची गरज नाही, ना कुठल्या आमदाराच्या कार्यालयात जायची गरज नाही, ना खासदारांच्या कार्यालयात जायची. आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून जर इथे बघितलं, हा क्यू आर कोड स्कॅन केला, मी तुम्हाला करून दाखवतो, एकदम सोपं आहे. हा क्यू आर कोड जर स्कॅन केला, आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये जरी स्कॅन केला, हे बघा की लगेच मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म आला. मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म एवढं भरणं सोपं आहे. हे तीन फॉर्म भरायचे, सही करायचे, यावर एक मेल I D दिला आहे, तो मेल I D देऊन पाठवून द्यायचा. पाठवून दिला, पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आजारासाठी पैसे मिळतात. एवढी साधी सोपी सरळ योजना आहे, हे आपल्यापर्यंत घेऊन आलोय, जेणेकरून आपल्या माध्यमातून जर ही प्रचाराचा प्रचार प्रसार झाला, हा नंबर टोल फ्री जर आपण त्यामध्ये टाकला तर आपल्या भाव बांधवांना, आपल्या मित्रांना, सगळ्यांना वर्ग करण्याचा फायदा होईल. म्हणून एक विन नम्रपणे विनंतीचं आवाहन घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचलोय, आलोय. या माध्यमातून एक जरी दोन जरी रुग्णांना मदत झाली तर याला आपल्याला वेगळ्या प्रकारचं समाधान, आत्मिक समाधान यामधून लाभणार आहे. तर माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की ही योजना खूप सोपी, साधी आणि सरळ आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचवावी अशी नम्र विनंती. आता या योजनेत आपल्याला काही अडचणी असतील किंवा आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. या देते फॉर्म फॉर्म देखील स्कॅन केला, पी डी एफ स्कॅन केली, लगेच फॉर्म मिळतो. आता एवढी सोपी प्रक्रिया आहे. आणि हे जर नसेल, हे बघा हा गुगल फॉर्म आला, हे जर नसेल तर हा टोल फ्री क्रमांक दिलाय, हा नंबर आपल्या मोबाईलमध्ये सी एम आर एफ म्हणून सेव्ह करू शकतो. मिस कॉल दिला की लिंक येते, लिंक आली की फॉर्म येतो. म्हणजे आपल्याला कोणाचीच गरज नाही, कुठल्या मित्राची, दलालाची, कोणाची एजंटची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून हे नाही, ऑनलाईन आणि ऑफलाईन.
फॉर्म ऑनलाईन भरायचा की मॅन्युअल भरून स्कॅन करून हे करायचं, मेल करायचं
हां, नाही नाही, प्रिंट काढायची, मॅन्युअल भरायचा आणि त्याची ईमेल या मेल I डीवर मेल करायचा.
आणि मेल.
आणि जर कोणी मंत्रालय जात असेल तर सातव्या मजल्यावर तुम्ही बाय हँडसुद्धा देऊ शकता. पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये येते.
त्यासाठी काय हेल्पलाईन वगैरे नंबर आहे की आपली म्हणजे कुठच्या स्टेजला आहे मिळणार असं काय आहे?
हो, त्यासाठी तुम्हाला दोन नंबर देतो की बाबा आपला फॉर्म कुठपर्यंत पोहोचला आहे, आमचा फॉर्मच्यावर काय प्रक्रिया झाली का, त्याला काही क्वेरी आली का. नंबर तुम्ही नोट करून घ्या. नंबर देतो शहाऐंशी सत्तावन्न झिरो सहा पंधरा पंधरा.
परत एकदा सर.
पुन्हा एकदा सांगतो, eight six five seven zero six one five one five हा फक्त फॉलोअपचा नंबर आहे. कार्यालयीन वेळेमध्ये दहा ते सहा या कालावधीमध्ये तुम्हाला याचा फॉलोअप मिळेल. आणि जर तुम्हाला कुठलीही अडचण आली तर या ठिकाणी उजव्या बाजूला माझा नंबर आहे, माझं नाव राम राऊत, खाली नंबर दिलेला आहे, चालू आहे, सेव्ह करून लगेच चालू करू चालू आहे की नाही बघू शकता, फोन करून बघू शकता. तुम्हाला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधी व्यतिरिक्त अडचण आली तरी देखील आम्ही तुमच्यासाठी सदैव सतर्क आहोत. तुम्हाला बोलण्याचा उद्देश हाच आहे की मला वाटते रत्नागिरीमध्ये चार साडेचार कोटीची मदत झाली, आपल्याकडे फक्त दीड एक कोटी बा पण मी आकडा सांगतो तुम्हाला, हां दीड कोटीचा आकडा आहे.
दीड कोटीचा दीड कोटीचा
तर जास्तीत जास्त आपण या माध्यमातून जर हा प्रचार प्रसार झाला तर लोकांना मदत होईल. आणि मला वाटते बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्या या कार्यालयामधून काही अर्ज देखील मागे भरले होते. मी नियुक्ती केल्यानंतर आंग्रे साहेबांचा मला फोन येत होता, आमचे वैद्यकीयचे असतील किंवा तालुका प्रमुख असतील यांचा पाठपुरावा सुरू असतो, पण हे एक कसं लिमिटेड सगळीकडे पोचू शकत नाहीत. आपल्या माध्यमातून आपला जो मित्रपरिवार आहे वेगळ्या विधानसभे दुसऱ्या विधानसभेचा, त्या पत्रकार बांधवांना जर तुम्ही सांगितलं तर त्यांना सुद्धा ही योजना माहीत पडेल. एक कार्यकर्ता एक पदाधिकारी जास्त
आपल्या आपल्या कार्यालयामार्फत सहा लोकांना मदत केली आहे.
हां नाही इथून होते मदत, इथून मला फॉलोअपसुद्धा येतो, कारण इथं मी दोनदा येऊन गेलो आहे. पण बाकीच्या ठिकाणी सुद्धा आपल्यापर्यंत ही योजना पोहोचावी या उद्देशाने आपल्याकडे मी एक आव्हान घेऊन आलो होतो. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ही योजना पोहोचवावी हा महत्त्वाचा संदेश आपल्याला द्यायचा होता, जेणेकरून आपल्याला ही योजना सुकर सुलभ आणि लोकांपर्यंत पोहोचेल.
म्हणजे या योजनेसाठी काही अटी आहेत का? म्हणजे उत्प उत्पन्नाची अट वगैरे असं?
हां, हजार रुपयाची आहे आणि आत्ता आपण ती मर्यादा तीन लाख साठ हजार रुपये केली. मर्यादा वाढवली, आजार देखील वाढवायचं आपलं चाललं आहे अजून एक.
त्याचा पुरावा काय? म्हणजे रेशन कार्ड
हां, आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि एस्टिमेट हे चार डॉक्युमेंट लागतात साधारणतः. आणि ते तुम्ही हे जर माहिती बघितली तर साधं आहे आणि सोपं आहे. आजार ते डॉक्युमेंट दिले, फॉर्म आहे आणि सोपं आहे अगदी.
चांगली योजना, चांगली आहे.
आतापर्यंत तीनशे सव्वा तीनशे कोटीचं वितरण आपल्या मार्फत झालेलं आहे. तर तुम्ही जर थोडा प्रचार प्रसार केला तर लोकांना माहीत पडेल आणि लोकांना मदत होईल, एवढाच उद्देश.
आभार व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या पत्रकार परिषदेच्या साठी आला आहात. माझ्या शिवसेना वैद्यकीय कक्षाचे सहकारी श्री रामहरी राऊत आज या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून कशा पद्धतीने अर्थसहाय्य मिळतं, ही प्रक्रिया निशुल्क कशी आहे, या योजनेचा लाभ कसा मिळवावा आणि ही या योजनेमध्ये एखादा रुग्णालय अंगीकृत करायचं असेल तर ही प्रक्रिया देखील कशी निशुल्क याची सगळी माहिती मला वाटतं आता पत्रकार परिषदेमध्ये काही वेळामध्ये ते देतील. पण या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की आपल्या या सिंधुदुर्ग भागातील आपले मंत्री दीपकजी केसरकर असतील किंवा काही तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख असतील, ते सातत्यानं आपल्या भागातील जे गरजू गरीब रुग्ण आहेत त्यांना अर्थसहाय्य मिळावं याच्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करतात. मला असं वाटतं की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून आजपर्यंत सर्वाधिक जास्त लाभ हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्या ठिकाणी आपण दिलेला आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जास्तीत जास्त रुग्णांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून आपण अर्थसहाय्य केलेलं आहे. ही योजना निशुल्क आहे, याचा टोल फ्री क्रमांक आहे ते या ठिकाणी राम सर तुम्हाला सांगतील. या निमित्ताने मी एकाच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा कक्षप्रमुख या नात्यानं एकच विनंती आपल्या या सगळ्या पत्रकार बांधवांना मी करेन की राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ही एक ईश्वरीय योजना, एक ईश्वरीय कार्य रुग्णसेवेचं सुरू करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्व स्थानिक वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपण ही सगळी माहिती, जर मुख्यमंत्री वैद्यकीय निधी कक्षाची ही सगळी माहिती आपल्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून स्थानिक लोकांच्या पर्यंत पोहोचवली तर मला वाटतं की आपल्या वर्तमानपत्रातील ही माहिती वाचून देखील एखाद्या रुग्णापर्यंत पोहोचेल आणि त्या गरजू रुग्णाला जर अर्थसहाय्य मिळालं तर मला वाटतं आपल्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून देखील एक चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा येणाऱ्या काळामध्ये घडू शकेल. आणि माझ्या आई जगदंबेकडे प्रार्थना की आज उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं आरोग्य निरोगी आणि ठणठणीत राहावं, परंतु आरोग्याचं संकट हे कधी सांगून येत नाही आणि त्यामुळेच कसल्याही पद्धतीनं जर भविष्य काळात आरोग्य संकट आपल्या कोणावरही किंवा आपल्या संबंधित एखादा ओळखीचा परिचित नातेवाईक कोणावरही आलं तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून आपण सर्वतोपरी योगदान, सर्वतोपरी सहकार्य आपणाला देऊ हा शब्द या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं देतो. आणि माझं लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गणपतीच्या नंतर येणं होणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मला भेटायला आवडेल, त्यावेळी नक्की भेटू ही देखील विनंती या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir.
आपण सांगतो की राऊत साहेब आपल्या वैद्यकीय कक्षाचे प्रमुख आलेले आहेत, ते महाराष्ट्राभर दौरा करतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी जास्तीत जास्त कमी त्याचा लाभ घेतलेला आहे, तर लोकांपर्यंत ही योजना आपल्यामार्फत पोचवावी आणि आपल्या सिंधुदुर्गातल्या जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ मिळावा हा एकमेव उद्देश आमच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आहे. तरी आपली माझा जिल्हा प्रमुख म्हणून आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना त्याचा लाभ मिळावा, एवढीच आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
तुम्ही बोला. तालुका स्तरावर तालुका स्तरावर जास्तीत जास्त
सहाय्यता निधी ते आमच्या राज्याचे प्रमुख राऊत साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तरी कणकवली तालुका प्रमुखमधून या अगोदरसुद्धा आम्ही वैद्यकीय मदत कक्षासाठी फॉर्म भरून डॉक्टर मंगेश चिवटे त्यांचे हेड आहेत, मुख्य आहेत, त्यांना आम्ही संपर्क करून एक सहा सात लोकांना यापूर्वी मदत मिळवून दिलेली होती.
नियुक्त. हो, हेड आहे,
तरी याचं प्रमाण फार कमी आहे. तरी कणकवली तालुका प्रमुख म्हणून मी इथल्या नागरिकांना, तालुक्यातील नागरिकांना असं आवाहन करतो की एक तात्काळ मिळणारी मदत आहे. तर आजारासंदर्भात ज्या ज्या काही आपल्याला मदत हवी असेल तर त्या संदर्भात कागदपत्रांची पूर्तता करून आणि आवश्यकता वाटल्यास आपल्या ह्या कार्यालयाशी आम्ही ते दहा बारा तास आमचं ऑफिस नेहमी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत चालू असतं आणि आम्ही या ठिकाणी असतो.
सम चालू असतं.
तर काही अडचणी असल्यास आम्ही संपर्क करून आपल्याला मदत मिळवून देऊ. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
येस.
होय होय, साईडला फ्रेममध्ये टाकतो, साईडच्या फ्रेममध्ये टाकता येईल, बाकी काही नाही. कळला? म्हणून घेऊच.